मित्रांनो नमस्कार. anything about fishes या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. दुपारचे पावणे बारा झालेत आणि आपण Fishingला आलेलो आहोत. थोडासा आज पाऊस कमी झालेला आहे आणि पलीकडे मारवेला जेव्हा मी होतो फेरीमध्ये त्यावेळेला पाणी तिथे चांगलं दिसत होतं, पण इथे कचरा दिसतो आहे. बघूया. मागच्या वेळेला मित्रांनो आपण इथे आलो होतो तेव्हा लागोपाठ आपण रेड स्नॅपर पकडले होते आणि लाईव्ह बेट होतं त्यावेळेला आपल्याकडे. आज आपल्याकडे लाईव्ह बेट नाही आहे, याचा अर्थ मासे लागणार नाहीत असं नाही. डेड बेटवर पण मासे लागतात. आपण यापूर्वी पकडलेले आहेत. फक्त लाईव्ह बेटवर मासे लागायचं प्रमाण थोडं जास्त असतं. मित्रांनो हे झिंगा आहे, ही मागच्या वेळेला लाईव्ह होती, ती उरलेली मी फ्रीजमध्ये ठेवली होती. आणि हे पण चांगलं बेट आहे. सुरुवातीला अख्खी लावूया, बघू. पहिली कास्ट आणि बघूया. कचरा येतोय, थोड्या वेळासाठी जागा बदलूया. इकडे पाणी जरा व्यवस्थित भरू देत आणि हा कचरा जरा बाजूला जाऊ देत.
सगळीकडे कचरा दिसतो आहे. पाणी भरायला सुरुवात झाली आहे आणि समोर मित्रांनो लाईव्ह बेटने मासे पकडतायत. मित्रांनो, फिरून फिरून मी आता इथे आलोय परत आणि बाईट आहे पण ते गरगाटे खात आहेत बारके. आता मोठा हुक लावून एक मोठी कोलमी लावूया. हा बघा मासा लागलाय, काय कचरा आहे. या कुठला मासा लागला मला वाटतं हुक बदली करूया आता आपण.
हे आपलं बेट खाऊन टाकणार, दुसऱ्या माशाला ठेवणार नाहीत. त्याच्यामुळे मेठ मोठं बेट लावूया काहीतरी. सोडूया याला आणि हुक आणि बेट दोन्ही मोठं लावूया. मित्रांनो, हा हा मोठा हुक आहे, याला लागली तर रेड स्नॅपर किंवा मोठा मासा. हे एवढी मोठी झिंगा लावूया. रॉड ठेवूया इथे, बघूया काय लागलं तर लागलं. मोठी कोलमी लावण्याचा उद्देश एवढाच आहे की ते जे बारके गरगाटे आहेत ते तिला टोचणार नाही, टोचून जातील पण ते बेट निघणार नाही. आणि कदाचित एखादा मोठा मासा आला तर तो बाईट देऊ शकेल. ओहो, कोई तो था. हे बघा, ही कोलमी अर्धी खाऊन गेला.
शेवटची इथे मित्रांनो ट्राय करूया परत जाता जाता. आणि बेट पण कमी उरला आहे आणि मासे लागत आहेत ते बारके गणगाटे. शेवटचा चान्स इथे घेऊया. झिंगा जास्त नाही उरलेत, चार पाचच उरलेले आहेत. आणि अख्खी कोलमी लावतोय मी. स्नॅपर हवा आहे किंवा ग्रुपर, बघूया बघूया. कचरा तर दिसतोय समोर, तोच एक त्रास आहे कचऱ्याचा. मित्रांनो त्याच्या आईला हा केंट लागला. मी खुश झालो होतो, मला वाटलं ताम वगैरे आहे, <laughs> पण हा आहे पफर फिश. मित्रांनो केंट आहे, रिलीज करूया याला. इथे सारखा अडकतंय आणि हा कचरा अजून पण बघा. आणि ही परिस्थिती सुधारायला वेळ लागणार. पाऊस व्यवस्थित पडत राहिल्यानंतर हे काहीतरी कमी होईल. पाण्याचा कलर पण बदलला आता. इथे जे बेट आपण टाकतो आहे ते एकतर त्याला प्लॅस्टिकची पिशवी अडकते किंवा अजून कशामध्ये तरी ते अडकतंय. बाईट पण बिलकुल बंद झाला. निघूया. हे असंच आहे FISHING मित्रांनो, अशी आहे. त्या दिवशी थांबायला फुरसत नव्हती आणि आज आपण झगडतोय मासे पकडण्यासाठी.
एक तरी मित्रांनो चांगल्या साईजचा मासा लागला पाहिजे होता. त्यामध्ये कचरा अडकला की कंटाळा आहे. शट, कचरा नाही आहे, काय आहे, कचराच आहे. कचरा पण आहे आणि मित्रांनो खेकडा पण आहे. हा दुसरा खेकडा आहे, मगाशी एक लागला होता. ये भाग रहा है. मायला मला तर यांची भीती वाटते, तरी पण याला आपण पकडायचा प्रयत्न करूया. गावात ये साला, आपल्याला काय त्याला पकडता आलं नाही आणि एक डेंगा त्याचा तुटला. जाऊ देत, जाने दो. अशा प्रकारे आपला कार्यक्रम संपलेला आहे. खूप मित्रांनो आज प्रयत्न केला आपण, पण नो नो कुछ. बघू, वातावरण थोडं निवळायची वाट बघावी लागेल. अधूनमधून प्रयत्न करू आपण, थोडी वेळ बघून येऊ.